एखादा गड किंवा डोंगर चढताना भल्या भल्यांची दमछाक होत असते. मात्र कोल्हापूरची चिमुकली कन्या अन्वी घाटगे ही कित्येक डोंगर आणि किल्ले सर करणारी सर्वात छोटी गिर्यारोहक आहे. याआधीही जागतिक विक्रम आपल्या नावे करणाऱ्या अन्वीनं नुकताच अजून एक विक्रम केला. हिमालय पर्वत रांगेतील उत्तराखंड राज्यातील केदारकंठा हे समुद्र सपाटीपासून बारा हजार पाचशे फूट उंच शिखर अन्वीने सर केलं. मूळचे हातकणंगले तालुक्यातील नेज येथील असणारे घाटगे कुटुंब कोल्हापूरच्या राजारामपुरी परिसरात राहतात. या कुटुंबातील अन्वीला किल्ले सर करण्याचं बाळकडू तिच्या घरातूनच वडील चेतन आणि आई अनिता घाटगे यांच्याकडून मिळालं. त्यामुळंच आज ती एक उत्तम गिर्यारोहक बनत चालली आहे. फक्त दोन वर्षाची असताना अन्वीनं पहिल्यांदा महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई देखील सर केलं होतं. तर यंदाच्या एकोणीस फेब्रुवारी रोजी केदारकंठा सर करून अन्वीनं शिवध्वज फडकवत शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवजयंती साजरी केली आहे. शिवजयंती म्हणजे शिवविचारांचा जागर, धीरता, वीरता हे असून गडकोट दुर्ग संवर्धन करूयात, शिवजयंती दिवशी डॉल्बीचा वापर टाळूया असा संदेश आणि शिखरावर शिवगारद देऊन तिने परिसर दणाणून सोडला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी जागतिक विक्रमी गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे. आज मी शिवजयंती दिवशी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करते की गड किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा वाचवा गड किल्ल्यांवर घाण करू नका. शिवजयंतीला डीजे वगैरे वाटते तशी काही लावू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
उणे पंधरा अंश सेल्सिअस तापमान, हाडं गोठवणारी थंडी, शिखरावर चढाई करताना होणारी ऑक्सिजनची कमतरता, बर्फावरील निसरडी वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत दोन दिवसाची चढाई करत अन्वी अठरा फेब्रुवारी रोजी बेस कॅम्पवर पोहोचली होती. तर एकोणीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दोन वाजता पुन्हा शिखरावर चढाई करण्यास सुरुवात केली. अंधारातून बर्फाच्छादित जमिनीवरून वाट काढत ती सकाळी सात वाजण्याच्या सुमारास सूर्योदयाला केदारकंठा शिखरावर पोहोचली. अशी चढाई करणारी अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली.
हे शिखर सर करण्याकरिता तब्बल त्यांनी अत्यंत त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही चढाई केलेली आहे. हे शिखर संपूर्ण बर्फाच्छादित शिखर असून उणे पंधरा सेल्सिअस तापन तापमान असताना या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सतरा तारखेला चढाई सुरू करून त्यांनी एकोणीस फेब्रुवारीला शिखरावरती शिवध्वज फडकवलेला आहे आणि हिमालयातील बर्फाच्छादित शिखर सर करणारी सर्वात कमी वयाच्या गिर्यारोहक त्या ठरलेल्या आहेत. त्यांची आई व प्रशिक्षक या नात्याने मी हे जबाबदारीपूर्ण सांगत आहे. जय शिवराय.
दरम्यान याआधीही अन्वीच्या नावे गिर्यारोहण क्षेत्रातील पाच वर्ल्ड रेकॉर्ड, सहा एशिया बुक ऑफ रेकॉर्ड, सहा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डची नोंद आहे. आजवर तिने एकूण बासष्ट गडकोट दुर्ग संवर्धन व स्वच्छता मोहिमा फत्ते केला. तसेच दोनशे पन्नासहून अधिक व्यक्ती, संस्था व संघटना यांनी अन्वी हे सन्मानित केलं. त्यामुळे यापुढेही असाच प्रगतीच्या वाटेवर प्रवास होत राहो अशा शुभेच्छांचा वर्षाव सध्या अन्वीवर होतोय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.